नमस्कार, Rp Recipe आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चिकन चिली. चिकन चिली बनवण्यासाठी आपण इथे चिकन घेतलेलं आहे. आपल्याला इथे चिकन चिलीसाठी बोनलेस चिकन घ्यायचं आहे. आपण इथे चिकन स्वच्छ धुवून साफ करून घेतलेलं आहे आणि चिकनचे ना अशा प्रकारे आपण लहान लहान पीसेस करून घेतलेले आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला चिकनचे छोटे छोटे पीस करायचे. तुम्हाला जर चिलीमध्ये चिकनचे पीस मोठे हवे असतील तर तुम्ही मोठे ठेवले तरी चालेल, अदरवाईज तुम्ही अशा प्रकारे लहान लहान पीस करू शकता. तर इथे आपण पीस वगैरे तर कट करून घेतलेले आहेत. तर आता आपण चिकन मॅरिनेट करण्यासाठी यामध्ये मसाले घेऊयात. चिकन मॅरिनेट करण्यासाठी आपण इथे घेतलेला अर्धा चमचा धणेपूड, इथे आपण घेतलेला आहे आपला आगरी कोळी घरगुती लाल तिखट मसाला. लाल तिखट मसाला आपण इथे दोन चमचे घेतलेला आहे. इथे आपण घेतलेली आहे पाव चमचा हळद. इथे आपण घेतलेला आहे चवीपुरतं मीठ. इथे आपण घेतलेला आहे घरगुती आगरी कोळी गरम मसाला. इथे आपण घेतलेली आहे पाव चमचा मिरची पावडर. यामध्ये आपण घेतलेला आहे चिकन मसाला. चिकन मसाला इथे आपण एक चमचा घेतलेला आहे. इथे आपण चिकनमध्ये सर्व मसाले तर घेतलेले आहेत. आता आपण घेणार आहोत अंडा. अंडा आपल्याला चिकनमध्ये मॅरिनेट करण्यासाठी घ्यायचा आहे. अंड्यासोबतच आपल्याला इथे ह्यामध्ये घ्यायचा आहे कॉर्नफ्लॉवर. तुम्ही मैदा घेतलात तरीसुद्धा चालेल. इथे आपण लहान एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता आपण इथे अंड्यासोबतच कॉर्नफ्लॉवर आणि मसाले सर्व मस्तपैकी चिकनला लावून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये कलर घेतलात तरी चालेल. आपला जो फूड कलर असतो ना तो घेतलात तरीसुद्धा चालेल. आपण इथे कलर नाही घेतला, मसाल्यांमध्येच आपल्या मसाल्यांमुळेच मस्त एक असं लाल रंग आलेला आहे. कॉर्नफ्लॉवर आपल्याला जास्तीचा सुद्धा घ्यायचा नाही. कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण जर जास्त घेतलं ना तर चिकनचे पीसेस एकदम असे कुरकुरीत आणि एकदम कडक होतात आणि मग ते चिलीमध्ये अजिबात नरम होत नाही, तसेच कडक राहतात. मग चिली खाण्यासाठी सुद्धा मजा येत नाही. त्यामुळे कॉर्नफ्लॉवर आपल्या लिमिटमध्येच घ्यायचं आहे. पहा, मस्तपैकी इथे सर्व चिकनला आपला अंडा, कॉर्नफ्लॉवर आणि मसाले मिक्स झालेले आहेत. तर आता आपण दहा मिनिटासाठी चिकन मस्तपैकी मसाल्यांमध्ये मुरवत ठेवूयात. इथे आपण चिकन चिल्लीसाठी chicken fry करण्यासाठी तेल तापत ठेवलेलं आहे आणि आपला तेलसुद्धा चांगला तापलेला आहे. यामध्ये आपण आता चिकनचे पीसेस सोडून घेऊयात. इथे आपला आता चिकनसुद्धा चांगलं मॅरिनेट झालेलं आहे. आपण आता चिकनचे पीस तेलामध्ये सोडून घेणार आहोत. चिकन जर आपण चांगला अर्धा एक तास मुरत ठेवला ना मस्तपैकी मॅरिनेट करत, की खूप छान असे मसाले त्यामध्ये मुरले जातात. chicken fry करताना चिकनचे पीस आपल्याला असे सुटसुटीत सोडून घ्यायचे आहेत. इथे आपण सर्व चिकनचे पीस एक एक करून सोडून घेणार आहोत. इथे आपण आता सर्व चिकनचे पीस सोडून घेतलेले आहेत. बाकीचे पीस आपण नंतर परत तेलामध्ये सोडून घेऊयात.
इथे आपण आता चिकन तर सोडून घेतलेलं आहे कढईमध्ये आणि चिकन सोडल्यानंतर ना आपल्याला चार ते पाच मिनटं अजिबात चिकन अलटीपलटी करून घ्यायचं नाही. आपले चार ते पाच मिनटं झाले ना की नंतर आपल्याला चिकन मस्तपैकी असं अलटीपलटी करून घ्यायचं आहे. पहा इथे आपण चिकन अलटीपलटी करून घेतलेलं आहे. ह्याला आता आपण ना मस्तपैकी एकदम कुरकुरीत होईपर्यंत chicken fry करून घेणार आहोत. आपण आता स्लो गॅसवरती चिकन मस्तपैकी कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेऊयात. इथे आपण आता परत एकदा चिकनचे पीस अल्टीपल्टी करून घेऊयात. आपल्याला ना दोन दोन मिनिटांनी मस्तपैकी चिकनचे पीस सतत अल्टीपल्टी करून घ्यायचे आहेत, म्हणजे पूर्णपणे कुरकुरीत होईपर्यंत. कारण मग जर अल्टीपल्टी केले नाही ना तर खाली मग कढईला ते चिकटतात, ते चिकटू नये म्हणून तरी आपल्याला सतत अल्टीपल्टी करत राहायचं आहे. पहा इथे आपल्याला थोडेफार तर चिकनचे पीस कुरकुरीत झालेले आहेत. आपल्याला अजून चार ते पाच मिनटं हे चिकनचे पीस मस्तपैकी तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. आपले आता इथे पाच मिनटं झालेले आहेत आणि पहा मस्तपैकी असं आपल्या इथे कुरकुरीत chicken fry तयार आहे. पहा दिसायला सुद्धा खूप छान दिसतोय आणि एकदम कुरकुरीत असं आपल्या इथे चिकन झालेलं आहे. तर आता आपण हा सर्व चिकन काढून घेऊयात. आपल्याला चिलीसाठी लागणारं चिकन तर फ्राय करून झालेलं आहे. आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईसुद्धा आपली चांगली तापलेली आहे. कढई आपली चांगली तापल्यानंतर आपल्याला त्यामध्ये तेल घ्यायचं आहे. इथे आपण चार ते पाच चमचे होईल इतकं तेल घेतलेलं आहे. इथे आपण तेल घेतलेलं आहे आणि तेलसुद्धा आपला चांगला तापलेला आहे. तेलामध्ये आपण घेणार आहोत आता चिरलेलं लसूण आणि आलं. तेल चांगलं तापल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आलं आणि लसूण मस्तपैकी बारीक असं चिरून घ्यायचं आहे छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये.
आपण आता आलं आणि लसूणसुद्धा मस्तपैकी तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. आलं लसूण ना आपल्याला पूर्णपणे मस्तपैकी असं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे असं लालसर होईपर्यंत, कारण आलं आणि लसूणमुळेच ना आपल्या चिलीला खूप छान अशी चव येते. इथे आपण आता आलं लसूण मस्तपैकी असं फ्राय करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण आता बारीक चिरलेला कांदा, शिमला मिरची घेऊयात. इथे आपण घेतलेला आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा आपण असा मस्तपैकी उभा कापून घेतलेला आहे. इथे आपण कांद्यासोबतच घेतलेली आहे उभी चिरलेली शिमला मिरची. आपण आता शिमला मिरची आणि कांदा मस्तपैकी असा परतवून घेणार आहोत. जास्तीसुद्धा शिजवून नाही घ्यायचा आपल्याला, असाच अल्टीपल्टी करून घ्यायचा आहे. इथे आपला आता मस्तपैकी शिमला मिरची आणि कांदासुद्धा अल्टीपल्टी करून झालेला आहे. यामध्ये आपण घेणार आहोत सॉसेस, जे आपले red chilli sauce, green chilli sauce आणि सोया सॉस. आपण आता ह्यामध्ये पहिले घेणार आहोत सोया सॉस. इथे घेतलेला आहे red chilli sauce, सोबतच घेतलेला आहे green chilli sauce. इथे आपण schezwan chutney चा सुद्धा पाऊच घेतलेला आहे. इथे आपण schezwan chutney सुद्धा घेतलेली आहे. सर्व सॉसेस तर आपण घेतलेले आहेत. हे सर्व सॉसेस आपण मस्तपैकी कांदा आणि शिमला मिरचीमध्ये अल्टीपल्टी करून घेऊयात. हे पहा, इथे आपण सर्व सॉसेस मस्तपैकी असे अल्टीपल्टी करून घेतलेले आहेत. आता आपण ह्यामध्ये घेणार आहोत चिकन चिली मसाला. इथे आपण घेतलेला आहे चिकन चिली मसाला. तो मसाला आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून चिलीमध्ये टाकून घ्यायचा आहे, म्हणजे छान अशी जाडसर ग्रेव्ही तयार होते. आता आपण हा मसालासुद्धा मस्तपैकी असा चिलीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. हा मसाला टाकल्यानंतर ना आपल्याला कॉर्नफ्लॉवरचं पाणी टाकायची अजिबात गरज नाही, कारण या मसाल्यामुळे ना मस्तपैकी असं आपल्या चिलीला जाडसरपणा येतो. हे पहा, इथे असं मस्तपैकी असं आपल्या चिलीला जाडसरपणा आलेला आहे. आता आपण ह्यामध्ये घेणार आहोत चिकनचे पीस. इथे आपण chicken fry करून घेतलं होतं, तर आता हे चिकनचे पीस आपण चिलीमध्ये सोडून घेणार आहोत. आपण हे फ्राय केलेले चिकनचे पीस सर्व चिलीमध्ये सोडून घेऊयात. एकदम कुरकुरीत असे आपल्याला हे पीस करून घ्यायचे आहेत, म्हणजे चिली म्हणजे चिलीमध्ये सुद्धा खूप छान लागतात. आपण आता सर्व चिकनचे पीस तर घेतलेले आहेत, तर आता आपण मस्तपैकी हे पीस आपण भाज्यांमध्ये मिक्स करून घेऊयात. आपल्याला हे पीससुद्धा मस्तपैकी असे भाज्यांमध्ये म्हणजेच ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. पहा, इथे आपण सर्व पीस मस्तपैकी असे ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घेऊयात.
चिलीमध्ये आपण घेतलेलं आहे चवीपुरतं मीठ. मिठाचं प्रमाण आपल्याला कमी घ्यायचं आहे, कारण सोया सॉसमध्ये मिठाचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे इथे आपण नॉर्मली चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आपण मीठसुद्धा मस्तपैकी असं चिलीमध्ये मिक्स करून घेऊयात. पहा, इथे मीठसुद्धा आपण मस्तपैकी चिलीमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपली इथे मस्तपैकी अशी चिली तयार झालेली आहे. त्यामध्ये आपण आता कांद्याची पातसुद्धा घेऊयात. इथे आपण घेतलेली आहे कांद्याची पात. कांद्याची पात आपल्याला मस्तपैकी अशी वरून पसरवून घ्यायची आहे. पहा, इथे आपण कांद्याची पातसुद्धा मस्तपैकी वरून पसरवून घेतलेली आहे. इथे आपण आता कांद्याची पात तर पसरवून घेतलेली आहे आणि पहा मस्तपैकी अशी आपली इथे झणझणीत चिकन चिली तयार आहे. दिसायला सुद्धा एकदम भन्नाट दिसते आणि सुगंध तर एकदमच छान सुटलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.